अभिनेत्री mukta barve आणि दिग्दर्शक satish rajwade यांच्याबद्दलच्या सध्या सोशल मीडियावर चर्चा सुरू आहेत. अभिनेत्री मुक्ता बर्वेने नंबर 1 यारी विथ स्वप्नील या शोमध्ये सतीश राजवाडेवर क्रश असल्याचं म्हटलं होतं आणि हेच सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतंय. त्यावेळी मुक्ता म्हणाली होती की सतीशच्या व्यक्तिमत्वावर आम्ही सगळ्या भारावून गेलो होतो. त्याची शैली, त्याचा वावर पाहून आम्ही नाटकातून इंटरेस्ट घेऊ लागलो. पण नंतर समजलं की त्याचं लग्न झालंय. तेव्हा आमचा हिरमोड झाला, पण आमची मैत्री तितकीच चांगली आहे. या मुलाखतीनंतर satish rajwade यांची पत्नी पल्लवी राजवाडेने ती सध्या काय करते या चित्रपटाच्या दरम्यान मला सतीशच्या सगळ्या ती माहिती आहेत असं म्हटलं होतं. पाहूया काय म्हणाल्या होत्या पल्लवी राजवाडे.
एवढी मेहनत आहे तुमची.
नाही, नाही, मी कॉलेजपासूनच त्याच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे त्याच्या सगळ्या ती मी बघितलेल्या आहेत.
<laughs> वा
त्याच्यामुळे तो कोणत्या पेकला कुणाबद्दल विचार करत असेल हे सुद्धा आता मी ओळखून घेतलंय.
वा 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 वा
म्हणून मी याला सांगत होते मला स्टेजवर बोलवू नकोस.
वा वा वा.
satish rajwade यांचे कॉलेजमध्ये असल्यापासूनच पल्लवीसोबत प्रेम जुळलं होतं. दोघांनीही थाटात लग्न केलं. सतीश आणि पल्लवी यांना रुदित्य आणि युहाना ही दोन मुलं आहेत. सतीश यांच्या प्रत्येक प्रोजेक्ट्समध्ये पल्लवी त्यांच्या सोबतीला असतात. तर अभिनेत्री mukta barve तिच्या सहज आणि सुंदर अभिनयाने वेगवेगळ्या भूमिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करते. नुकताच तिचा नाच गं घुमा हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीला उतरला होता. तर तुम्हाला अभिनेत्री mukta barve किती आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.